हेरलेतील कौतुक विद्यालयात निर्भया पथकाचं मार्गदर्शन. संस्कार भारती एज्युकेशन फाउंडेशन संचलित हेरलेतील कौतुक विद्यालयात जयसिंगपूर पोलीस स्टेशनच्या निर्भया पथकानं मार्गदर्शन केलं.
मुलींची सुरक्षा हा विषय आपल्या देशाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. मुलींवरती एकापाठोपाठ होणारे अत्याचार पाहता मुलींची सुरक्षा हा विषय ऐरणीवर आलाय. त्यासाठी शाळेने निर्भया पथकाचं मार्गदर्शन मुलींना मिळावं म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे प्रमुख PSI Pravin Mane तसेच महिला पोलीस चव्हाण मॅडम व त्यांचे सहकारी यांनी मुलींना सेव्ह टच आणि बॅड टच याबद्दल माहिती दिली. तसेच मुलींनी योग्य वेळी पोलिसांची मदत घ्यावी, पालकांनी आपल्या मुलीशी संवाद साधणे महत्त्वाचे असल्याचं त्यांनी सांगितलं. संस्थेचे संचालक सुनील भोसले, मुख्याध्यापक रेखा सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली सदर उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी शुभांगी ढवळे, अक्षिता कोळेकर, ज्योती पाटील, करिश्मा खतीब, शीतल कोळी, प्रतीक्षा पाटील, नीता माळी, श्वेता पाटील, रुपाली घुगरे यांनी विशेष परिश्रम घेतलं. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, हेरले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.